माझ्या आज्यानं पंज्यानं ही कविता शंकर अभिमान कसबे या कवींनी लिहिलेली आहे. त्यांचा जन्म 1982 मध्ये झाला. नवोदित कवी, नियतकालिकातून लेखन, विविध कवी संमेलनात सहभाग. करपी हा कविता संग्रह प्रसिद्ध. करपी या कविता संग्रहातून ही कविता घेतलेली आहे. आपल्या पूर्वज्ञांनी शिक्षणाचे महत्त्व जाणून नव्या पिढीला शिकवले, त्यांच्याविषयी कृतज्ञतेची भावना या कवितेतून कवीने व्यक्त केलेली आहे. चला तर मग पाहूयात माझ्या आज्यानं पंज्यानं.
माझ्या आज्यानं पंज्यानं रोज इनल्या यसणी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. माझ्या आज्यानं पंज्यानं किती इनल्या गोफणी, तवाने मान चालते तुझ्या रानाची राखणी. माझ्या आज्यानं पंज्यानं रोज वळलीच राट, पाट भरून वाह्याची तुझ्या रानातली मोट. माझ्या आज्यानं पंज्यानं रोज इनल्यार बाजा, येतो दमून रे घाळ्या पाठ टेकवितो राजा. माझ्या आज्यानं पंज्यानं रोज वळल्यात काण्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधया दावण्या. माझ्या आज्यानं पंज्यानं पोर घातली साळणला, कष्ट कर्याच्या जिण्याला दिस सोनियाचा आला. कष्ट कर्याच्या जिण्याला दिस सोनियाचा आला.